आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Doctor Anil Kumar Gaikwad सामाजिक सेवा कुंड ट्रस्टच्या उत्कृष्ट सामाजिक कार्याचा महाराष्ट्र आणि देशभरातील, विशेषतः प्रयागराज महाकुंभ आणि दादर चैत्यभूमी व पंढरीची वारी अन्नदान, कोरेगाव भीमा येथील शौर्यदिनी भीमसैनिकांची सेवा व अनेक राज्य व देशपातळीवरील कार्याची सेवा याबाबत चोख व्यवस्थापनाबद्दल डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंड ट्रस्टला ISO नामांकन प्राप्त झाले आहे. अध्यक्ष अश्वजीत भैया गायकवाड यांच्या मार्गदर्शनात सेवाकुंड ट्रस्टचे समाजसेवेचे उत्तम कार्य अविरतपणे सुरू आहे. त्याबद्दल उदगीर तालुक्याच्या वतीने सेवाकुंडचे अध्यक्ष अश्वजीत गायकवाड यांचे अभिनंदन. तसेच पुढील समाजसेवेसाठी त्यांनी सतत कार्य चालू ठेवावे असे तुळजाभवानी देवीला साकडे घालतो, असे उदगीरचे सामाजिक कार्यकर्ते व सेवाकुंड ट्रस्टचे सेवक उत्तम बिराजदार यांनी बोलताना मत व्यक्त केले. गाव पातळीवरील कार्यकर्त्यांनी अश्वजीत यांना सामाजिक कार्याबद्दल कौतुक करून अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यात उदगीर शहर आणि ग्रामीण भागातील कार्यकर्ते उपस्थित होते. माधव मोरे उमरगा, मन्ना शरद बिराजदार, संभाजी जाधव एकुरका किनी, रमेश मुळे सुकुनी, श्रीकांत मुळे, आकाश माने, शिवाजी माने करडखेल, बाळासाहेब निडवंचे करवंदी, नरसिंग बिराजदार धोंडप्पा, संतोष बिराजदार लोहारा, मदन बिराजदार, रमेश ढगे, यशवंत ढगे शेकापूर, तौफिक पंढरपुरे धावणगाव, करण भोळे उदगीर तालुका आणि शहरातील प्रवीण नागापले अहमदपूर, अजय बिराजदार, महेश सूर्यवंशी, राम पवार आदींनी शुभेच्छा दिल्या.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.